मुंबईत मुसळधार पावसामुळे मुंबईकरांना हाल सहन करायला लागते. जर तुम्ही बघाल तर मी आहे हिंदमाताजवळ. या इकडे BSTची बस असो किंवा ह्या इकडे वृद्ध व्यक्तींना त्रास हा सहन करायला लागतो आहे. जर बघाल तर चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके मार्गावरतीच ही परिस्थिती आहे. या इकडे जर बघाल तर ज्या जिकडे बघाल तिकडे जलभरावची स्थिती बघायला मिळते आहे. त्यामुळे या इकडच्या नागरिकांना अतिशय हालाकीचे दिवस काढायला लागतात आहेत. पण हीच परिस्थिती फक्त हिंदमाता या ठिकाणची नाही आहे, तर याच्या व्यतिरिक्त ज्या बरेच अनेक ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी अशी जलभरावची स्थिती बघायला मिळालेली आहे. त्यामध्ये कुर्ला कमानी असेल, विक्रोळी कन्नमवार नगर असेल, त्यानंतर मुलुंडच्या काही भागामध्ये, अंधेरी सबवे असेल, दहिसरच्या भागांमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी ह्या इकडे जलभरावची स्थिती बघायला मिळाली आहे. तर काही जणांच्या गाड्याही बंद पडतात आहे. या इकडे जर तुम्ही बघाल तर काही लोकांना ह्या इकडे जलभरावच्या स्थितीमुळे का गाड्या बंद पडायची ही परिस्थिती जाणवायला लागली आहे. म्हणजे काय, या ही पूर्ण परिस्थिती होऊ नये यासाठी म्हणून सरकारी यंत्रणा कार्यरत असतात, पण त्या कार्यरत कमी आहेत असंच दिसतंय. कारण की ज्या ज्या ठिकाणी त्या खास करून मुंबई शहरामध्ये त्या वॉटर लॉगिंग होऊ नये म्हणून खास यंत्रणा लावलेली गेलेली आहेत आणि काही करोडो रुपया खर्च केलेले आहे. तो म्हणजे खास पंपिंग स्टेशन बनवण्यात आले, पण त्या पंपिंग स्टेशन लावूनही या इकडे ही परिस्थिती झालेली आहे की पूर्णपणे ही जी का परिसर आहे, जे सखल भागातल्या परिस्थिती आहे त्या ठिकाणी अतिशय जलभराव परिस्थिती बघायला मिळालेली आहे. या इकडे त्यामुळेच काय एक आहे की का पूर्णपणे मुंबईकर त्रस्त होताना दिसत आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news state Maharashtra.